नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं प्रणित किचनमध्ये. तर आज आपला रेसिपीचा व्हिडिओ नाही होणार, तर मी संडेच्या दिवशी न्यू प्युरिफायर आणलेला होता. म्हटलं थोडीशी तुम्हाला पण त्याच्याबद्दल माहिती द्यावी, कसा आहे ते पण सांगावं, त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण हा व्हिडिओ सुरू करूयात. तर सर्वात अगोदर तुम्हाला मी प्युरिफायरचं नाव सांगते. तर हा एओ स्मिथचा वॉटर प्युरिफायर आहे. तर प्रो प्लॅनेट पी एट हे मॉडेल नेम आहे आणि हा जो आहे ऑनलाईन जास्त करून दाखवत नाही आहे ॲमेझॉन फ्लिपकार्टवरती, बट हा शॉपमध्ये गेला ना तर तो मिळून जाईल. हा मी विजय सेल्समधून बाय केला आहे. प्लस हे प्रोडक्ट कॉपर फोर्टिफाईड मिनलायझर आहे, म्हणजे याच्यामध्ये कॉपरचे जे तत्व असतात ना, कंटेंट वगैरे, ते याच्या वॉटरमध्ये समाविष्ट केलेले आहेत, म्हणजे आपोआप त्याच्यामध्ये येतात असं त्यांचं म्हणणं आहे. आणि India's first five star rated purifier आहे हा. आता या प्रोडक्टचे ॲडव्हान्टेजेस पाहूया. तर त्यांचं असं म्हणणं आहे की हे बेबी सेफ वॉटर आहे, प्लस एट स्टेज प्युरिफिकेशन करतं, म्हणजे आठ वेळा पाणी जे आहे ते फिल्टर करतं, म्हणजे एट स्टेजमधून प्युरिफायर होऊन हे वॉटर बाहेर येतं आणि बाळासाठी हे सेफ वॉटर आहे. सेकंड पॉईंटमध्ये ते बोलतात आहे की R O hundred percent R O plus silver charge membrane technology त्यांनी या प्रोडक्टमध्ये दिलेली आहे. तिसऱ्या पॉईंटमध्ये त्यांनी सांगितले की ह्याच्यामध्ये अल्कलाईन टेक्नॉलॉजी आहे, प्लस त्याच्यामध्ये कॉपरचे बेनिफिट आहेत. आणि चौथ्या पॉईंटमध्ये दिले save water with India's first five star rated water purifier, म्हणजे हा इंडियाचा पहिला प्युरिफायर आहे ज्याला फाईव्ह स्टार रेटिंग आहे आणि हा जास्तीत जास्त पाणी सेव्ह करतो. पाचव्या पॉईंटला त्यांनी सांगितलेलं आहे बटन प्रेस केलं की लगेचच तुम्हाला प्युरिफाईड झालेलं हॉट वॉटर मिळून जाईल. प्लस ही कंपनी जी आहे ती अठराशे चौऱ्याहत्तरमधली आहे, बट इंडियामध्ये जे हे प्युरिफायर तयार व्हायला लागले ते दोन हजार पाच का दोन हजार आठ हे दोन्हीपैकी एका इयर्समध्ये झालेत, एवढं मला पण नाही माहिती, पण या दोन्हीपैकी एक आहे. Plus I S O certified, म्हणजे गव्हर्नमेंटने ह्याला प्युरिफायरला मान्यता दिलेली आहे. गव्हर्नमेंट सर्टिफाईड वॉटर प्युरिफायर आहे हा. प्लस या प्युरिफायरसोबत एक प्री फिल्टर फ्रीमध्ये दिलेला आहे. तर ह्याचा जो मॉडेल नंबर आहे तो तुम्हाला दाखवते मी, समोर दिला आहे, पी एट म्हणून आहे, AO Smith pro planet P eight असं प्रोडक्टचं नाव आहे. आणि साईडला बारकोड दिला आहे. इन्स्टॉलेशनसाठी जर दोन दिवसात कोणी आलं नाही तर हा बारकोड स्कॅन करायचा, त्याच्यावरती संपूर्ण इन्फॉर्मेशन, ॲड्रेस वगैरे सगळं टाकून द्यायचं. तर एक दोन दिवसामध्ये येऊन जातो सर्व्हिसिंगवाला, किंवा तुम्हाला इन्स्टॉलेशन करायचं राहिलं असेल तर इन्स्टॉलेशनवाला पण येऊन जातो. तर या प्युरिफायरमधून तीन प्रकारचं वॉटर येतं. तर पहिलं तर नॉर्मल वॉटर येतं ट्वेंटी फाय डिग्री सेल्सिअसपर्यंतचं, दुसरं येतं वॉर्म म्हणजे लुक वॉर्म वॉटर, कोमट पाणी येतं तर एट फोर्टी फाय डिग्री सेल्सिअसपर्यंत, आणि लास्ट म्हणजे हॉट वॉटर येतं एटी डिग्री सेल्सिअसपर्यंत हॉट येतं. हॉट वॉटर येत असल्यामुळे तुम्ही इन्स्टंट नूडल्स, कॉफी, चहा किंवा भाजीमध्ये गरम पाणी टाकायचं असेल तर त्यावेळेस गरम पाणी, घरामध्ये कोण आजारी वगैरे असेल त्यांना पिण्यासाठी लगेचच तुम्हाला गरम पाणी मिळेल. प्लस या प्युरिफायरमध्ये तुम्हाला जरी फिल्टर चेंज करायचा असेल किंवा खराब झाला असेल तर लगेचच इंडिकेटर येतो. एक इंडिकेटर जर आला तर समजून घ्यायचं प्युरिफायरचा फिल्टर चेंज करायची गरज आहे.
आणि सेकंड इंडिकेटर जर आला तर पाणी हे पिण्यायोग्य नाही आहे, लगेचच फिल्टर चेंज करावा लागेल, हे समजून घ्यायचं दोन इंडिकेटर आल्यानंतरनं. आणि टँकमध्ये जर पाणी नसेल किंवा टँक खाली झालेला असेल तरी साईडला इंडिकेटर येतो. तर बघू शकता साईडला इंडिकेटर आलेला आहे. ज्यावेळेस पाणी फुल टँक होतं, म्हणजे प्युरिफायरमध्ये पॅ टँक हा फुल भरलेला असतो, त्यावेळेस हा इंडिकेटर बंद होतो. आता मी तुम्हाला या प्रोडक्टचा डेमो देते वॉटर प्युरिफायरचा. तर समोर नॉर्मल वॉटर दिसत आहे, तर समोरचं जे गोल बटन आहे ना ते एकदा फिरवायचं, तर वॉर्मवरती गेलं पाहू शकता. तर आणि त्यानंतर ना हॉटवरती जाते. जर तुम्हाला हॉट वॉटर पाहिजे असेल तर एक मिनिट प्रेस करून ठेवायचं बटन, त्यानंतर ना एटी डिग्रीपर्यंत एटी डिग्री सेल्सिअसपर्यंत हॉट वॉटर तुम्हाला मिळून जाईल. फक्त गोल बटन फिरवायचं आणि वरती जर दिसलं ना तुम्हाला स्क्रीनवरती हॉट म्हणून, तर त्याच्यावरती एक मिनिट प्रेस करून ठेवायचं, लगेचच एटी डिग्री सेल्सिअसपर्यंत हॉट वॉटर येऊन. तर हा साईडला प्री फिल्टर जो सोबत आला होता प्युरिफायरचा तो आम्ही बसवून घेतला होता इन्स्टॉलेशनवाल्याकडून. आणि लेबल पण लावलेलं बघा, रिजेक्टेड वॉटर ह्या पाईपमधनं बाहेर येतं म्हणून त्यांना सांगितलं. ते पाईप वगैरे सगळं जोडण्यासाठी इन्स्टॉलेशनवाला येऊन जातो, नाही आलं तर मग ते बारकोड स्कॅन करून त्याला त्याला वरती पाठवून द्या, आपोआप येऊन जातो. तर समोर जो कॉक दिसतो तुम्हाला तो कॉर्पोरेशनच्या पाण्याचा आहे आणि दुसरावाला जो आहे तो बोरवेलचा पाण्याचा आहे. तर दोन्हींचं कनेक्शन आम्ही फिल्टरमध्ये जोडलेलं आहे. तर हे दोन्ही पाणी अगोदर फिल्टरमध्ये जातं आणि फिल्टरमधून पाणी फिल्टर होऊन सेकंड स्टेजमध्ये प्युरिफायरमध्ये जातं. प्युरिफायरमध्ये पण फिल्टर होतं आणि त्यानंतरनं हॉट, नॉर्मल आणि लुकवॉर्म वॉटर तुम्ही त्या प्युरिफायरमधून पिण्यासाठी काढू शकता. तर प्युरिफायरसोबत एकच कॉक फ्रीमध्ये आलेला होता, दुसरा जो कॉक आहे तो आम्ही जो इन्स्टॉलेशनवाला होता त्याच्याकडून विकत घेतला. तर सेकंड गोष्ट म्हणजे तुम्हाला समोर डिस्प्लेवरती दिसत असेल, लाईट ब्लिंक होताना दिसत असेल, त्याचं रिझन म्हणजे चुकून माझ्याकडून हॉट वॉटरचं जे मी चालू केलेलं होतं ते चालूच राहिलं गेलं, त्याच्यामुळं ते चाइल्ड लॉक झालेलं आहे. म्हणजे तुमच्या बाळाने वगैरे किंवा तुमच्याकडून जर चुकून हॉट वॉटरच्या लोगोवरती क्लिक केलं, म्हणजे हॉट वॉटर काढलं ते तसंच जर राहिलं तर वॉटर प्युरिफायर जो आहे तो आपोआप चाइल्ड लॉक होऊन जातो. आणि चाइल्ड लॉक जर तुम्हाला काढायचा असेल तर त्यासाठी तेच बटन प्रेस करून ठेवायचं आहे एक मिनिटभर, त्यानंतर ते आपोआप अनलॉक होऊन जातं. तर बघू शकता आता पाणी बाहेर आलेलं आहे. ज्यावेळेस चाइल्ड लॉक होतं ना त्यावेळेस अजिबात पाणी बाहेर येत नाही, कारण ते पाणी खूप गरम असतं, उकळतं पाणी असतं, म्हणून त्यांनी चाइल्ड लॉकचं एक ऑप्शन दिला आहे. ही पण एक चांगली गोष्ट आहे. आणि लाईट वगैरे गेली तर प्युरिफायरमधून अजिबात पाणी येत नाही, तर यासाठी सेकंड ऑप्शन दिलेला आहे. तर तुम्ही विचार करताल की पाणी कुठून येणार म्हणून पिण्यासाठी, तर खाली पण पाणी काढण्यासाठी एक जागा दिलेली आहे, तर त्याला एक झाकण लावलेलं आहे. ते झाकण काढायचं आणि जगामध्ये किंवा मग एखाद्या हंड्यामध्ये किंवा बॉटलमध्ये तुम्ही हे पाणी स्टोअर करून ठेवू शकता. तर या प्युरिफायरची ॲव्हरेज सर्व्हिस लाईफ जी आहे ती सहा हजार लिटरपर्यंतची आहे आणि plus one year comprehensive warranty आहे. मला याच्यामध्ये एकच डिसॲडव्हान्टेज वाटलं, याच्यामध्ये टी डी एस ॲडजस्ट करण्याचा पण एक ऑप्शन पाहिजे होता, जेणेकरून आम्हाला कॉर्पोरेशनच्या पाण्याचा सोबतच बोरवेलच्या पाण्याचं दोन्हींचं कनेक्शन प्युरिफायरमध्ये जोडावं लागलं नसतं. म्हणजे दोन दोन कनेक्शन आम्ही प्युरिफायरमध्ये जोडलेले आहेत. जर टी डी एस ॲडजस्ट करायचा ऑप्शन असता तर एकाच कनेक्शनमधून आम्ही प्युरिफायरमध्ये पाणी सोडलं असतं. ते त्याच्यामुळे मला हा एक डिसॲडव्हान्टेज वाटतो.
तर तुम्हाला आमचा प्युरिफायर कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि सोबतच तुम्हाला जर अजून काही इन्फॉर्मेशन वगैरे पाहिजे असेल या प्युरिफायरची तर तेही कमेंट करून कळवा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.